शिक्षक सेवा संघाची आज वार्षिक सभा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुका प्राथमिक शिक्षक सेवा संघाची आज वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. दिनांक 5 ऑक्टोबर 2024, रिपीट, 2024 रोजी दुपारी 1 वाजता धुळे शहरातील श्रीरंग कॉलनी येथील पेन्शनर भवन या ठिकाणी सदर सभा पार पडली. तर या प्रसंगी या ठिकाणी तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने नवीन तालुका अध्यक्ष रमेश दयाराम पाटील, सरचिटणीस PN Patil यांची या ठिकाणी निवड करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष अनंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर वार्षिक सभा पार पडली. तर या प्रसंगी उपाध्यक्ष प्रभाकर भामरे, सरचिटणीस जिजाबराव पाटील, माजी तालुका अध्यक्ष अभिमन्यू शिशोदे, सदस्य सुरेश बोरसे, मुरलीधर मराठे, सुभाष भामरे, विनोद शिंदे, हनुमंत आप्पा पटवे साखरी, सुभाष पवार, गुलाबराव पाटील आदी सर्वच सभासद पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर वार्षिक सभा पार पडली. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद शिंदे यांनी केले. तर यावेळी पेन्शन विक्री संदर्भात शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा येत्या 4 ते 5 दिवसात आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अनंतराव पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व सेवाचे प्रशिक्षक यांनी तालुका अध्यक्षाची निवड माझ्या नावाने केली. मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि मी हे पद आपल्या सर्वांच्या सहमतीने स्वीकारत आहे. मला आपलं सर्वांचं सहकार्य लाभावं हीच अपेक्षा करतो आणि पदाचं पदभार स्वीकारतो.
झालेलं आहे कार्याध्यक्षपद आपलं. राव साहेबराव पाटील, धुळे जिल्हा पेन्शनर संघ, धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळे या संस्थेचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने आज धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक संघाची वार्षिक सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अध्यक्ष म्हणून आणि एक मिनटं, फार जुनी आहे. या जिल्हा संघटनेला 43 43 वर्ष झालेले आहे आणि या संघटनेची मातृसंस्था आहे पुणे महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन, या संघटनेला 67 वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशी ही राज्य स्तर, जिल्हा स्तरावरपासून तर राज्य स्तरापर्यंत ही अतिशय सर्वात मोठी अशी 7 लाख सभासद असलेली राज्यातली सर्वात मोठी पेन्शनर संघटना आहे.
नंतर या पेन्शनर संघटनेचं महाराष्ट्र राज्यावर समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांचे अध्यक्ष, राजपत्रित महासंघाचे अध्यक्ष कुलते साहेब, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन पुणे, मुंबई महानगरपालिका पेन्शनर असोसिएशन अशा तिन्ही संघटनांचं समन्वय समिती स्थापन करून त्या समितीचं अध्यक्षस्थान श्री धोंगडे यांना देण्यात आलेलं आहे. आणि अशा या समन्वय समितीच्या वतीने आम्ही आतापर्यंत जवळजवळ 80 वर्षापुढची वाढ 20, केंद्र सरकार फक्त 10% वाढ देत होते आम्हाला पेन्शनरांना. आता राज्य सरकारकडे म्हणणं मांडून भांडून आम्ही 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना 20% वेतनवाढ मान्य करून घेतली आणि ती लागू पण करण्यात आलेली. 2000 या जिल्हा संघटनेने केलेलं आतापर्यंतचं काम 16 ते 18 वर्षामध्ये सुधारित वेतन निश्चिती करून त्यांना फरक काढून दिलेला आहे. नंतर 30 जून अखेर निवृत्त होणाऱ्या पेन्शन शिक्षकांना 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ लागून ती फरक पण काढून देण्यात आलेला आहे. नंतर ते 80 वर्षाचा मपेच्या प्रयत्नांमुळे उपदान 14 लाखावरून 20 लाख करण्यात आलेले आहे. नंतर 12 वर्षात पेन्शन विक्री बंद झाली पाहिजे यासाठी आमचा लढा चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी मान्यता देऊनही अद्याप तो GR काढलेला नाही आणि म्हणून आम्ही या 8 ते 10 दिवसामध्ये 12 वर्षात पेन्शन विक्री बंद करण्यासाठी समन्वय समिती बॉम्बे धोंगडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हायकोर्टात याचिका दाखल करणार आहोत. कारण हरियाणा, पंजाब आणि तेलंगणा या 3 राज्यांनी हायकोर्टात याचिका दाखल करून हा 12 वर्षात पेन्शन विक्री बंद करण्याबाबतचा GR काढायला राज्य शासनांना भाग पाडलेला आहे. गुजरात राज्याने सुद्धा 12 वर्षामध्ये त्यांची पेन्शन विक्री बंद केली आहे, त्याला 2 वर्ष होऊन गेले. 5 ते 6 राज्य 12 वर्षात पेन्शन विक्री बंद करतात, परंतु आपलं महाराष्ट्र शासन हा पेन्शनरांवर फार मोठा अन्याय करीत आहे. पेन्शन विक्री केलेली रक्कम 12 वर्षात फेड होते, परंतु महाराष्ट्र शासन 15 वर्षे त्याची वसुली करते. म्हणजे 3 वर्ष हा आमचा पेन्शनचा जादा पैसा ते वसूल करतात. म्हणून आम्ही आता कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सभेत तुमची सभेत
तालुका वार्षिक सभेमध्ये धुळे तालुका पेन्शनर संघटनेच्या वार्षिक सभेमध्ये तालुकाध्यक्ष म्हणून पूर्वीचे तालुकाध्यक्ष अभिमन्यू शिसोदे हे वयोमानानुसार जरा तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांना जिल्हा कार्यकारिणीवर आम्ही घेतलं, परंतु त्यांची जागा रिक्त झाल्यानंतर त्या जागेवर रमेश दयाराम पाटील तरुण तरफदार असं नेतृत्व आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या धुळे तालुक्याला दिलेलं आहे. ते त्यांनी स्वेच्छेने स्वीकार केला आणि अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून श्री रमेश पाटील नगाव यांचा उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि दुसरं एक पद रिक्त झालं होतं, ते कोषाध्यक्षांचं, या कोषाध्यक्षपदी मुकुंदा भावडू जगताप यांची पण या ठिकाणी निवड करण्यात आली. तालुक्याची 3 पदं रिक्त झालेली आम्ही निवड करून तालुका कार्यकारिणी ही पूर्ण केलेली आहे. नंतर तालुका कार्यकारिणीच्या वतीने जिल्हा प्रमुख पाहुण्यांचा, जिल्हा कार्यकारिणीच्या नेत्यांचा त्यांनी सत्कार केला. नंतर राज्यावरचे प्रलंबित प्रश्न आहेत, मुख्याध्यापक रजा रोखीकरण, नंतर संगणक प्रशिक्षण वसुली, या प्रश्नांना प्राधान्य देऊन राज्य स्तरावरून ते प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. बस.